Ahilyanagar शहरात तीस सप्टेंबर रोजी A I M I M ची भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला एम I am चे राष्ट्रीय अध्यक्ष व खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी तसेच माजी खासदार इम्तियाज जलील उपस्थित राहणार आहे. या पार्श्वभूमीवर अठरा सप्टेंबर रोजी नगर शहरात नियोजनाची बैठक घेण्यात आली. या बैठकीला एम I am चे महासचिव समीर साजिद बिल्डर साहेब, महासचिव व पश्चिम महाराष्ट्र संयोजक शफी उल्लाह काझी साहेब, युवा नेते मोहिते भाई, जावेद पटेल साहेब, इरफान भाई यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत सभेच्या तयारीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तीस सप्टेंबरच्या ऐतिहासिक सभेची नियोजन समिती अध्यक्षता एम I am युवा प्रदेशाध्यक्ष अंजर अनवर खान करणार आहेत. तर या सभेच्या यशस्वी आयोजनामागे माजी नगरसेवक समद खान, सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख तसेच ahmednagar शहरातील तरुण नेते समीर शेख यांच्यासह डॉक्टर परवेज अशरफी, सरफराज जहागीरदार, इम्रान सय्यद, सन्ना अल्लाह तांबटकर, मतीन शेख, शाबाद कुरेशी, बशीर शेख, एजाज शेख, शहबाज सय्यद, इम्रान भाई, अमीर खान, आवेज काझी, आमिर अत्तार यांचा विशेष सहभाग आहे. आगामी सभेसाठी नगर शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले असून हजारोंच्या संख्येने नागरिक या सभेत सहभागी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. जय भीम, जय भीम. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे सर्वे सर्वा खासदार असदुद्दीन ओवैसी साहेब यांची ahmednagar शहरामध्ये येत्या तीस सप्टेंबर रोजी एक जाहीर सभा होणार आहे. या सभेला प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या या सर्व सभेचं नियोजन बैठक म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव समीर साजिद बिल्डर साहेब आज या ठिकाणी उपस्थित होते. तसेच महाराष्ट्राचे युवक प्रदेश अध्यक्ष अंजर खान साहेब या ठिकाणी उपस्थित होते. मुकुंदनगर विभागातून चार वेळचे नगरसेवक राहिलेले आमचे समद खान साहेब, तसेच खालिद भाई, समीर भाई, आमचे ahmednagar जिल्हा माजी अध्यक्ष परवेज अशरफी साहेब हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या तीस तारखेची सभा कशा प्रकारे या ठिकाणी सक्सेस करता येईल, त्या सभेला जास्तीत जास्त लोकांना त्या सभेमध्ये कसं आणता येईल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राखून ही सभा यशस्वी करण्याच्या संदर्भात या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आणि या भरभरून प्रसाद या ठिकाणी मिळाला. ती एक नियोजन बैठक या ठिकाणी गेस्ट हाऊसला झाली. त्यानंतर आमचे समद साहेब यांच्या वार्डामधील जे तरुण आहेत, आज आपण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे तो प्रतिसाद पाहतोय.
तर एक छोटीशी एक कोपरा मीटिंग या ठिकाणी घेण्यात आली. त्या ठिकाणी सर्व लोकांना निर्देश देण्यात आले की सभा यशस्वी करावी आणि जे काही या ahmednagar शहरामध्ये आणि ahmednagar जिल्ह्यामध्ये चाललंय त्याच्यावरती कणखरप्रमाणे प्रत्युत्तर देण्याच्या संदर्भामध्ये तीस तारखेपर्यंतची तुम्ही वाट बघावी असा एक संदेश या ठिकाणी देण्यात आला.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज बड़ी खुशी की बात है कि तीस तारीख को शहर ahmednagar में बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब तशरीफ ला रहे हैं और इम्तियाज जलील साहब भी इसमें आ रहे हैं और काफी उलमा इकराम भी आ रहे हैं। माशाअल्लाह उसी की आज नियोजन बैठक रखी गई थी और मैं शुक्रिया अदा करता हूँ हमारे स्टेट कमेटी से कि उन्होंने इसकी सदारत मुझे दी है और ये बड़ी जिम्मेदारी के साथ इंशाअल्लाह आने वाली सभा को हमको का-, कैसे कामयाब करना, इसके लिए आज बहुत ही अहम बैठक हमारे समद खान साहब, खालिद भाई और समीर भाई ने की। उसमें हमारे सभी शहर के एम I am के पक्ष अधिकारी भी मौजूद थे। मैं शुक्रिया अदा करता हूँ खास हमारे समीर साजिद बिल्डर साहब जो कि औरंगाबाद से तशरीफ लाए, महासचिव एम I am, और उसी के साथ सह सचिव शफीउल्लाह काजी साहब जिन्होंने वक्त निकाल कर यहाँ मेहनत लेकर आज हमको ये तारीख दिलवाई। इंशाअल्लाह वो वक्त दूर नहीं है, तीस तारीख को इंशाअल्लाह ये इत्तेहाद का सबूत होगा। दोपहर में एक जलसा चेतना लॉन में जो उलमा इकराम के लिए रखा गया है ऑल इंडिया उलमा बोर्ड के तहत, जिसमें इमाम और मुअज्जिन का हुकूक की बात होंगी। उसी के साथ बाद नमाज मगरिब जलसे आम होगा। मैं गुजारिश करता हूँ सभी आवाम से कि अपना वक्त निकाल दे और इंशाअल्लाह बाद नमाज मगरिब जो भी वक्त तय हो रहा है, जो जगह तय हो रही है, इंशाअल्लाह बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब पर के आने पर सब लोग लब्बैक कहे और इंशाअल्लाह इसको भरपूर कामयाब करे। जज़ाकल्लाह खैरा। अस्सलाम वालेकुम.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.